श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. माणसाचा जन्म हा जेव्हा आपण 84 लक्ष योनी पार करू तेव्हा हा माणसाचा जन्म हा होत असतो. म्हणून आपल्याला हा माणसाचा जन्म मिळालेला असतो, तो आपण श्री स्वामी समर्थ या नामस्मरणात घालण्याचा प्रयत्न नक्कीच करा. कारण माणूस म्हणून आपण जन्माला येतो. मग बघा, आपण रोज किमान 11 माळी तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. शक्य तेवढ्या एकाग्रतेनं तो जप करण्याचा प्रयत्न करा. नसेल जमत तर एक माळ करा, परंतु ते पण एकाग्रतेनं करा. कारण तुम्ही 11 माळी करता आणि जर तुम्ही ते करायच्यात म्हणून करता तर असं काही महत्त्वाचं नाही. त्यामुळे एकच माळ तरी तुम्ही शक्यतो एकाग्रतेने करण्याचा प्रयत्न करा आणि दिवसाचे 24 तास हे तुम्ही सतत नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. याने काय होईल? स्वामी महाराज म्हणतात, तरुण जीवन अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. का बरं तरुण जीवन अतिशय महत्त्वाचं मानलं जातं? कारण या तरुण वयात मनुष्य जो असतो ना, त्या मनुष्याला आपलं कर्तव्य दाखवायचं असतं आणि त्या पुढील भविष्यात ते कर्तव्य आपलं अवलंबून असतं. आणि या तरुण वयात जर नामस्मरणाची जोड लागली तर मनातील अनावश्यक जे विचार असतात ते दूर होऊन मन एकाग्र साधण्यास मदत होते. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात या जगात प्रत्येक क्षेत्रात बघा कॉम्पिटिशन हे खूप वाढलं आहे. त्यामुळे जर तुम्ही तरुण वयात नामस्मरण करण्याची सवय लावली तर दैवी शक्तीचा आशीर्वाद तुम्हाला लाभतो आणि बंद भाग्याचे दरवाजेसुद्धा उघडे होतात, हे लक्षात ठेवा. शांत राहून तुम्ही महाराजांची सेवा करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर ते देतील. जेव्हा तू दुसऱ्याचं भलं करण्याचा प्रयत्न करत असतो मनात, तेव्हा तुझं भलं करण्याची जबाबदारी हे स्वामी महाराज घेत असतात. तेव्हापासूनच तुमच्या भाग्याचा उदय होतो, हे लक्षात ठेवा. अविश्वास, आई तुझा माझ्यावर विश्वास नाही का? तुम्ही असं अविश्वास स्वामी महाराजावर दाखवू नका. नेहमी तुमच्या मनामध्ये एकच निश्चय असला पाहिजे की जे काय आहे ते स्वामी महाराज नक्कीच करते. मनात शंका घेऊन कधीही भाग्याचा उदय हा होत नसतो, हे लक्षात ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या नशिबाचे ग्रह कितीही कणखर असू द्या, तुझ्यावर साडेसातीचे भोग जरी असले ना, परंतु तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण तुझ्या आयुष्याचा सारथी आम्ही आहोत. तुझ्या भाग्याचा उदय हा निश्चित होईल आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल, असं स्वामी महाराज आपल्याला म्हणत असतात. त्यामुळं फक्त आपल्याला स्वामी महाराजावर विश्वास ठेवायचा असतो. काय करायचं बघा, आपल्या घरात जी काही मोठी माणसं आहेत त्यांच्या मनापासून तुम्ही पाया पडा. तुमच्याकडून जर काही एखादी चूक झाली असेल किंवा कोणी तुमच्या बोलण्यावरून जर त्यांना वाईट वाटत असेल तर त्यांची तुम्ही माफी मागा. बघा, असं केल्यानं तुम्हाला काही कमी पडणार नाही किंवा तुम्हाला काही कमी वाटू देणार नाही, कारण हेच यशाचे दार उघडण्याचे दरवाजे आहे. बघा काय होतं, आपण एखाद्याला उलट बोलतो परंतु आपण त्यांना माफी मागत नाही. परंतु इथूनच आपल्याला नम्रताही आपल्या अंगी असणे खूप आवश्यक आहे आणि हेच पुढं तुम्हाला तुमच्यासाठी चांगलं संधीचं सोनं हे ठरत असतं. त्यामुळं नम्रता आपल्या अंगी असणे खूप गरजेचं आहे. स्वतःवर कायम विश्वास दृढ ठेवा आणि योग्य दिशेने कष्ट करण्याचे प्रयत्न करा. आपला मार्ग स्वामी महाराज दाखवणार आहेत, फक्त आपण आळस झटकून टाकायचं आहे आणि पुढील मार्गावर चालायचं आहे हे लक्षात ठेवा. स्वतःला सिद्ध करायचं आहे आपल्याला, कारण कदाचित तुमचा निर्णय एखादा तुम्ही निर्णय घेतला आणि तो जर तुम्हाला योग्य वाटला असाला आणि नियतीने तो जर अमान्य केला म्हणजे तो पूर्ण झाला नाही तर काही हरकत नाही, कारण मनातील सर्वच इच्छा ह्या पूर्ण होतात असं नाही. कारण देवाने तुमच्यासाठी काहीतरी अनेक छान राखून ठेवले. फक्त तुम्ही स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा प्रयत्न करा. आज जे काही तुमचं अपूर्ण काम असेल ते नंतर तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त देणार आहे. फक्त संयम ठेवून बघा. बघा, देव दिसायला म्हणजे दृष्टी नाही तर दृष्टिकोन लागते. बघा, असं म्हणतात की देव आपण बघत नाही म्हणजे देव <coughs> आपल्याला दिसत नाही, परंतु देवाला आपण दिसतो ना. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामीच्या हृदयाचा दरवाजा आपल्यासाठी कायम उघडा असतो हे लक्षात ठेवा. मनापासून नामस्मरण करा, तुमचा भाग्योदय हा नक्कीच होईल. फक्त विचार बदलले की स्वभाव बदलतो आणि स्वभाव बदलला की सवय बदलतात आणि सवय बदलली की व्यक्तिमत्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदलले की भवितव्य बदलतं आणि भवितव्य बदललं की तुलना करणं जे काही असतं ना ते सुद्धा बदलतं. बघा, तुमच्या वयाची लोकं खूप पुढे गेली आहेत, आज त्यांच्याकडे सर्व काही आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण हे लक्षात घ्या, जसं दिसतं तसं नसतं. कदाचित काय असेल माहिती आहे का, ते तुम्हाला फक्त दाखवत आहेत की ते किती सुखी आहेत, परंतु तुम्हाला माहीत आहे का की तुम्हीसुद्धा समाधानी जगू शकतात. लक्षात ठेवा, सर्वांना वेगवेगळे कार्य दिलं आहे आणि तुमचा भाग्योदयसुद्धा निश्चित आहे. फक्त आपल्याला थोडं सोसावं लागेल, दुःखाचे घाव हे आपल्याला झेलावं लागतील हे लक्षात ठेवा. असं म्हणतात की काय हो, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. त्यामुळे तुम्हाला थोडं सोसावं लागेल, दुःख झेलावं लागेल. फक्त आपल्या आंतरीचे भाव आहेत ना ते कमी होऊन द्यायचे नाही. आयुष्यात स्वामी महाराज तुमचा उद्धार नक्कीच करणार आहेत. चांगल्या माणसाला चांगल्या गोष्टी जरा उशिरा मिळतात, फक्त संयम ठेवायचा असतो. खूप लवकर तुमचं भाग्योदय होणार नाही. हा महिना संपण्या अगोदर तुम्हाला नक्कीच काहीतरी भेटणार आहे. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त हा म्हणण्याचा प्रयत्न करा आणि स्वामीचं नामस्मरण तुमच्या ओठावर राहून द्या. तुमचं भाग्य नक्कीच या महिन्यात उजळेल असं लक्षात ठेवा आणि मनातले मनात तुम्ही तसं म्हणा की माझं भाग्योदय नक्कीच होणार आहे, कारण माझ्या हृदयात स्वामी महाराजांचं नामस्मरण आहे असं म्हणा.
ज्यावेळेस तुमचा 6 लाख जप हा पूर्ण होतो ना, त्यावेळेस तुमचा भाग्योदय होतो. त्यामुळे सेवेत आणि नामस्मरणात खंड पडू देऊ नका. तुमचं नामस्मरण मनापासून करा, तुमचा भाग्योदय हा नक्कीच होणार आहे. आज तुम्ही रडणार तर उद्या तुम्ही हसणार आहात. विश्वास ठेवा, तुमचा भाग्योदय हा लवकरच होणार आहे. फक्त विश्वास हा डगमगू द्यायचा नाही. जेव्हा तुम्ही जन्माला येणार त्याच्या अगोदर तुमचं भाग्य म्हणजे कर्म हे लिहिलेलं असतं आणि स्वामींच्या नामस्मरणाने तुमचं भोग हे निश्चित कमी होतील. आणि नशिबात जे लिहिलं आहे त्यांची तक्रार करत बसू नका. आपण इतके समजूतदार व्हायचे बाकी आहात की स्वामीच्या योजना तुम्ही समजू शकाल. फक्त नामस्मरण ठेवा आणि स्वामी तुमच्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेवा. फक्त हार मानायचं नाही. तुमचं आणि स्वामींचं मागच्या जन्मीचं नातं आहे, त्यामुळे तर त्यांनी तुम्हाला तुमच्या सेवेत आणलं आहे ना. गुरुच्या आदेशाचं जो पालन करतो तसंच गुरुच्या कार्यात जो ध्यास घेतो ना, त्यांच्या आयुष्यामध्ये कितीही संकटं आली तरी त्यावर ते मात करून प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतात. म्हणून प्रत्येकानं आपल्या संसारात आपली नोकरी, आपला व्यवसाय सांभाळून गुरुच्या कार्याला हातभार नक्कीच लावा. लक्षात ठेवा, जो शांत राहून स्वामींची सेवा करतो त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं आणि त्यांच्या प्रत्येक प्रार्थनेला स्वामी महाराज हे शांत राहून हे उत्तर देतच असतात. प्रत्येक गोष्ट प्रतिक्रिया देणं हे गरजेचं नसतं. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधीकधी प्रसंग कठीण असतात, अवघड असतात, तेव्हासुद्धा स्वामी शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. त्यामुळे तुमचा भाग्योदय हा होणार असतो. आयुष्यात कधीच निराश होऊ नका. जिथे दुःखाची गर्दी असते ना, तिथेच थोड्या दूरवर सुखसुद्धा तुमचं वाट पाहत असतं. ज्याप्रमाणे पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, अगदी त्याचप्रमाणे चांगलं कर्म केल्याशिवाय भविष्य उज्ज्वल बनत नाही. आणि स्वामींना माहीत आहे तुम्हाला कशाची तुम्ही वेळ म्हणजे वाट पाहत आहात, म्हणून काळजी करू नका. तुमच्या फायद्यासाठी सर्व काही स्वामींच्या पद्धतीने घडत आहे. आयुष्य जपताना नशिबाचे सगळे फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत आयुष्याचा डाव जिंकायता आलाच पाहिजे हे लक्षात ठेवा. रोज एक उदबत्ती लावून किंवा ती उदबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्यास 90% प्रॉब्लेम तुमचे दूर होतील. तीच उदबत्ती सोबत ठेवल्यास तुमची सर्व कार्य मार्गी लागतील. उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या किंवा कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही, एवढी ताकद स्वामीच्या नामस्मरणात आहे. स्वामीचं नाम किती गोड आहे. रोज घेता थोडं थोडं बघा सुटेल तुमच्या जीवनाचा फोड. स्वामीचं नामस्मरण रोज घेता थोडं थोडं बघा सुटेल तुमच्या जीवनाचा फोड. जो अति कठीण प्रसंगातही स्वामीचरणी निष्ठा कायम ठेवून आपलं काम करत राहतो ना, त्या क्षणी स्वामी त्यांच्या सेवेला फळ देतात. स्वामी भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की मग आपण आपल्या आयुष्यात आनंदाने जगू शकतो.
आणि ती कृपा जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरण. ज्या दिवशी तुम्ही मनातून आणि पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करायला सुरुवात करणार ना, त्याच दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुमचा भाग्यउदयसुद्धा नक्कीच होतील, हे लक्षात ठेवा. बघा काय तुम्हाला काय करायचे, उठता बसता 24 तास फक्त आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचे, हे लक्षात ठेवा. स्वामीवर विश्वास ठेवायचा आहे, पूर्ण श्रद्धेनं स्वामीचं नामस्मरण करायचे, त्यावेळेसच तुमचे तुमचे प्रॉब्लेम सुटायला मदत होतील. स्वामी आहेत हे लक्षात ठेवा. प्रत्येक परिस्थितीला तुम्ही सामोरं जाण्यास तयार राहा. आलेल्या संकटाचा सामना करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही त्यातून नक्कीच अवगत बाहेर पडाल असं सुद्धा आहे. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तोच विश्वास आपल्याला असला पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.